नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत नेपाळ दरम्यान व्यापार, विकास आणि आर्थिक संबंधांबाबतच्या करारांवर स्वाक्षऱ्या. डेंग्यू, मलेरिया, चिकुन गुनिया या आजारांवरच्या औषधांचा राज्याकडे पुरेसा साठा असल्याचं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांचं निवेदन. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणी वीरेंद्र तावडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी परवडणारी प्रभावी विमा योजना उपलब्ध होणं आवश्यक, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांचं मत. गणेश विसर्जनादरम्यान राज्यभरात 22 जणांचा बुडून मृत्यू. मुंबई हैदराबाद मार्गावर खासगी बसला लागलेल्या आगीत एका बालकाचा होरपळून मृत्यू, तर 6 जण जखमी. आणि राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, उद्याही जोरदार पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. भारत आणि नेपाळ यांच्यातल्या सध्याच्या जलविद्युत प्रकल्पांच्या जलद आणि यशस्वी अंमलबजावणीला चालना द्यायला दोन्ही देशांनी आज मान्यता दर्शवली आहे. नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल प्रचंड यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधान मोदी यांनी ही माहिती दिली. दोन्ही देशांच्या पंतप्रधानांमध्ये चर्चा झाल्यानंतर उभय देशांमध्ये व्यापार, विकास आणि आर्थिक संबंधांबाबतच्या 3 करारांवर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. वीज वाहिन्या कार्यान्वित आणि विकसित करण्यावरही दोन्ही देशांनी भर दिला. सर्व विकास प्रकल्पांच्या कालबद्ध पूर्ततेवर लक्ष केंद्रित करायला मान्यता देण्यात आली. बौद्ध संस्कृतीचं दर्शन घडवण्याबरोबरच आयुर्वेद आणि पारंपरिक उपचार पद्धती विकसित करण्याबाबतही दोन्ही देशांनी आता तयारी दर्शवली आहे. त्यापूर्वी भारत नेपाळमधील संबंध दृढ करण्यावर भर देणार असल्याचं नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल यांनी स्पष्ट केलं आहे. आज सकाळी त्यांनी राजघाट इथं महात्मा गांधी यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण केली. भारत आणि नेपाळ दरम्यान विश्वासाचं दृढ नातं असल्याचं दहाल यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. नेपाळमधील स्थिती पूर्वपदावर आली असून नेपाळमध्ये गुंतवणूक करण्याचं आवाहन प्रचंड यांनी यावेळी केलं. अलिप्त राष्ट्र चळवळ हे एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ असून या परिषदेत भारत दहशतवादाचा मुद्दा प्रामुख्यानं उपस्थित करेल असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी सांगितलं. 17व्या अलिप्त राष्ट्र शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी ते व्हेनेझुएला इथं दाखल झाले आहेत. या परिषदेत दहशतवाद, संयुक्त राष्ट्रसंघातील सुधारणा, हवामान बदल तसंच अण्वस्त्र निशस्त्रीकरण यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. ही शिखर परिषद विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं उपराष्ट्रपतींनी सांगितलं.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या प्रमुखांबरोबर नवी दिल्लीत बैठक घेतली. अनुत्पादक मालमत्ता, पतपुरवठा विकास आणि आर्थिक समावेशकता या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. शून्य शिल्लक असणाऱ्या खात्यांची संख्या कमी करण्यासाठी जनधन खात्यांमध्ये 1 रुपया जमा करण्यात येत असल्याच्या अहवालाबद्दल जेटली यांनी बँकांकडून स्पष्टीकरण मागवलं आहे. चालू आर्थिक वर्षात आणि गेल्या तिमाहीत सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा आढावाही जेटली यांनी घेतला. प्रमुख क्षेत्रातल्या प्रगतीचा, विशेषतः मालमत्ता वृद्धी आणि पतपुरवठ्याच्या प्रगतीबाबत त्यांनी माहिती घेतली. छोटे उद्योग, महिला आणि समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत वित्तपुरवठा कसा होईल यावर बँकांनी अहवाल सादर केला. कामगिरीबाबतचा तिमाही आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीला सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि वित्तीय संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक उपस्थित होते. वायव्य पाकिस्तानातल्या एका मशिदीत आज झालेल्या आत्मघातकी बॉम्ब हल्ल्यात किमान 14 जण ठार झाल्याचं प्राथमिक वृत्त आहे. आज नमाजच्या वेळी हा आत्मघातकी स्फोट घडवून आणण्यात आल्याचंही वृत्त आहे. डेंग्यू आणि चिकुनगुनियाचा वाढता फैलाव रोखण्यासाठी राज्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आश्वासन केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी केलं आहे. राज्यांनी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. घर आणि परिसरात पाणी साचू देऊ नये आणि डासांचा प्रादुर्भाव रोखावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे.
मैं आप सबके माध्यम से सबको अपील करना चाहता हूं कि अपने घरों में प्रोएक्टिव होकर के कहीं भी साफ पानी भी जमने न दें या उसकी लॉगिंग ना करें, गमलों की चिंता करें, वाटर कूलर्स की चिंता करें, छतों पर चिंता करें। बहुत सा सामान पड़ा रहता है और उसके बीच में पानी वहां पर जमा हो जाता है, जिसके कारण वहां मच्छर हो जाते हैं। तो मच्छरों की संख्या घटाना यही इसका एकमात्र इलाज है। जहां तक क्यूरेटिव पार्ट है उसमें हमको हॉस्पिटल्स में और बाकी सब में हमने कहा है कि माकूल व्यवस्था की जाए।
जनतेनेही या संदर्भात काळजी घ्यावी, रुग्णालयांनी कोणत्याही रुग्णाला उपचाराविना पाठवू नये असंही त्यांनी म्हटलं आहे. राजधानी दिल्लीसह उत्तर प्रदेश, ओदिशा, महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. दिल्लीमध्ये गेल्या 3 आठवड्यात डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या बळींच्या संख्येत वाढ होऊन हा आकडा आता 25 वर पोहोचला आहे. डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया आजारांवरच्या औषधांचा आरोग्य विभागाकडे पुरेसा साठा आहे. या आजारांची चाचणी करण्यासाठी खासगी वैद्यकीय प्रयोगशाळांनी रुग्णाकडून जास्तीची रक्कम आकारू नये, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी दिला आहे. मलेरिया, डेंग्यू, चिकुनगुनिया साथीच्या सद्यस्थितीबाबत आढावा घेण्यासाठी साथरोग नियंत्रण समितीची मंत्रालयात आज बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात मलेरियाच्या रुग्णांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा 47% घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या 2582 असून मुंबई शहरात 122 रुग्ण आहेत. जुलै आणि ऑगस्टमध्ये डेंग्यूच्या रुग्णात वाढ झाली असून नाशिक, मुंबई, ठाणे, पुणे, अहमदनगर इथं डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत. डेंग्यू सदृश रुग्णांना डेंग्यूचे रुग्ण म्हणून जाहीर करू नका असं आवाहनही आरोग्यमंत्र्यांनी केलं. राज्यात चिकनगुनियाचे 439 रुग्ण आढळले असून त्यातले 90% रुग्ण पुणे शहर आणि ग्रामीण भागात आढळले आहेत.
पुणे शहरात ठराविक भागातच हे रुग्ण आढळत आहे. या भागात पुणे महापालिकेनं स्वच्छता आणि बांधकाम सुरू असलेल्या जागांची तपासणी मोहीम हाती घ्यावी अशा सूचनाही सावंत यांनी केल्या. राज्यातल्या 16 जिल्ह्यांमध्ये 19 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या काळात त्वचारोग आणि कुष्ठरोग शोध अभियान प्रभावीपणे राबवणार असून झिरो लेप्रसी मोहीम यशस्वी करणार असं सावंत यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत आज सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं ताब्यात घेतलेल्या वीरेंद्र तावडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्याला आज कोल्हापूरमधल्या सहदिवाणी न्यायाधीश UD Kalbagar यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं तावडेला अटक केली होती. त्यानंतर पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं त्याला 2 सप्टेंबरला ताब्यात घेतलं. तावडेच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपल्यानं त्याला न्यायालयात हजर केलं असता पोलिसांनी त्याच्या न्यायालयीन कोठडीची केलेली मागणी न्यायालयानं मंजूर केली. त्याला पुण्यातल्या येरवडा कारागृहात हलवण्यात येणार आहे. दरम्यान विशेष तपास पथक प्रमुख आणि राज्य गुन्हे अन्वेषणचे अतिरिक्त पोलीस महासंचालक संजय कुमार यांनी काल संध्याकाळपासून तावडेची सखोल चौकशी केली. यातून महत्त्वाचे धागेदोरे हाती लागल्याचं संजय कुमार यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस उद्या देशभरात सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज दिली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात उद्या विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याचंही नायडू यांनी सांगितलं. पंतप्रधानांचा वाढदिवस कोणताही अवाजवी खर्च न करता साधेपणानं करणार असल्याची माहिती खासदार दिलीप गांधी यांनी आज अहमदनगर इथं पत्रकार परिषदेत दिली. वाढदिवसानिमित्त माध्यमिक आणि प्राथमिक शाळांचे विद्यार्थी तसंच खुल्या गटासाठी उद्या भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, असं सांगत उद्यापासून विविध समाजोपयोगी उपक्रमही राबवण्यात येणार असल्याचं गांधी यांनी यावेळी सांगितलं.
100 कोटी जनता रोज पंतप्रधानाला पाहते अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांचे काही फ्लॅक्स लावण्यापेक्षा त्यांनी म्हणजे त्यांच्या विचाराशी सहमत होऊन आम्ही आणि त्यांना अभिप्रेत असलेला समाजाचा उत्कर्ष हा डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाजातल्या शेवटच्या वर्गापर्यंत पोहोचून त्यांना मदत करण्याचा निश्चय केला.
आदिवासी बालमृत्यूबाबत अनुद्गार काढणारे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी राजीनामा द्यावा किंवा मुख्यमंत्र्यांनी अशा असंवेदनशील मंत्र्याला मंत्रिमंडळातून तातडीनं बडतर्फ करावं, अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. सावरा यांनी बेजबाबदार वक्तव्य केल्याचा आरोप करून त्याचा निषेध विखे पाटील यांनी केला. कुपोषणाचा प्रश्न गंभीर होत असल्याचं विधानसभा अधिवेशनात अनेकदा सरकारच्या निदर्शनाला आणून दिलं, मात्र आदिवासी भागात उत्तम काम सुरू असल्याचा दावा सरकारनं केला होता. सरकारचे हे दावे फोल ठरल्याचं बालमृत्यूच्या वाढत्या संख्येतून स्पष्ट होत असल्याचंही ते म्हणाले.
आदिवासी विकास मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघात कुपोषण होत असून शासकीय मदतीअभावी बालकं मृत्युमुखी पडत आहेत असं सांगून राज्याच्या आदिवासी भागातला कुपोषणाचा आढावा घेण्यासाठी पालघर, नंदुरबार आणि मेळघाटचा दौरा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कुपोषणाच्या गंभीर परिस्थितीची पाहणी आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीची समीक्षा ते या दौऱ्यात करतील. राज्यव्यापी दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात येत्या 19 तारखेला पालघर जिल्ह्यातल्या जव्हार आणि मोखाडा परिसराचा विखे पाटील दौरा करणार आहेत. दुष्काळ आणि अतिवृष्टीसारख्या संकटांची झळ शेतकऱ्यांना पोहोचू नये या दृष्टीनं विमा कंपन्यांनी राज्य सरकारच्या सहकार्यानं परवडणाऱ्या दरात प्रभावी विमा पर्याय उपलब्ध करून द्यावेत असं आवाहन राज्यपाल चे. विद्यासागर राव यांनी आज मुंबईत केलं. असोचेमच्या वतीनं आयोजित केलेल्या 9व्या जागतिक विमा परिषदेत बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळावं यासाठी सरकारनं पीक विमा योजना सुरू केली आहे. अशाच प्रकारच्या योजना विमा कंपन्यांनीही सुरू कराव्यात असंही ते म्हणाले. समाजातल्या दुर्बल आणि मध्यम वर्गातले नागरिक, शेतकरी, असंघटित कामगार, विद्यार्थी आणि नवउद्योजकांसाठीही परवडणाऱ्या नाविन्यपूर्ण विमा योजना कंपन्यांनी सुरू कराव्यात असंही राव यांनी सूचित केलं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सामाजिक सुरक्षा विमा योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विमा कंपन्यांनी सरकारला सहकार्य करावं असं आवाहन राज्यपालांनी यावेळी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यात कळे खेरीवडे इथं दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ न्यायदंडाधिकारी आणि प्रथम वर्ग न्यायालय स्थापन करायला त्यासाठी आवश्यक 26 पदांच्या निर्मितीला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. राज्यात नव्यानं बांधायच्या न्यायालयीन इमारती आणि न्यायाधीशांची निवासस्थानं तसंच अस्तित्वातल्या इमारतीचं विस्तारीकरण आणि दुरुस्ती याबाबत न्यायालयांकरता पायाभूत सुविधा धोरणासाठी यावेळी मंजुरी देण्यात आली. Ratnagiri gas and power private limited या प्रकल्पांचं विभाजन करून विद्युत निर्मिती केंद्र आणि RLNG या दोन स्वतंत्र कंपन्या निर्माण करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र विवादित थकबाकी तडजोड अधिनियम 2016मध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही आजच्या या बैठकीत घेण्यात आला. देशात दलितांवरचे अत्याचार थांबवावेत यासाठी दिल्लीत संसद मार्गावर आज दलित स्वाभिमान संघर्ष रॅली काढण्यात आली. भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात डावी आघाडी आणि पुरोगामी संघटना सहभागी झाल्या होत्या. तथाकथित गोरक्षकांच्या आक्रमकतेला आळा घालावा अशी आंदोलकांची मागणी होती. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योजकांसाठी आज उस्मानाबाद शहरात एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत केंद्र सरकारच्या startup India, make in India अशा उपक्रमांतर्गत सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योजकांना देण्यात येणाऱ्या सवलती, सुविधा, वित्त सहाय्य याबाबतची विशेष माहिती देण्यात आली. लघु उद्योग भारती आणि जिल्हा उद्योग केंद्रानं आयोजित केलेल्या कार्यशाळेत SME मंत्रालयाचे सहसचिव अशोक कुमार यांनी मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारच्या सोयी सुविधा आणि सवलतींचा लाभ उद्योजकांनी घेऊन जिल्ह्यात उद्योगांचं जाळं उभारावं आणि आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून लागलेला कलंक पुसून टाकावा असं आवाहन लघु उद्योग भारतीचे संजय देशमाने यांनी यावेळी केलं.
या कार्यशाळेत जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक, कौशल्य विकास अधिकारी तसंच नाबार्ड, NTPC, BSNL आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांनीही उद्योजकांना विशेष मार्गदर्शन केलं. गणरायाला काल निरोप दिल्यानंतर आज विविध ठिकाणी साठलेला कचरा स्वच्छ करून पर्यावरणाचा समतोल पुन्हा राखण्यासाठी अनेक स्वयंसेवी आणि सामाजिक संस्था पुढाकार घेताना दिसत आहेत. समुद्रकिनारे, नदीकिनारे तसंच तलाव आणि रस्त्यांवर ठिकठिकाणी साठलेले प्लास्टिक साफ करण्यासाठी आता अनेक हात पुढे येत आहेत. मुंबईतील समुद्रकिनाऱ्यांवरही गणेश विसर्जन मिरवणुकीतील निर्माल्य जमा करण्यासाठी निर्माल्य कलश ठेवल्यानं पर्यावरण संरक्षणाला मदत झाली. लातूर इथं निर्माल्य गोळा करण्यासाठी लातूर महानगरपालिका आणि निर्माल्य ग्रुप यांनी ठेवलेल्या निर्माल्य गाड्यांमुळे एकाच ठिकाणी निर्माल्य जमा करायला मदत झाली. रत्नागिरी इथं विसर्जनानंतरचा कचरा उचलण्यासाठी जिल्हा प्रशासन सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मोहीम राबवत आहे. रत्नागिरी, चिपळूण, खेड तसंच राजापूर नगरपालिकांतर्फे विसर्जन घाटांवर प्रबोधन करून कचरा उचलण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले. रत्नागिरीत मलय महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी सफाई मोहीम राबवली. रायगड जिल्ह्यात सीस्केप संस्थेनं पुढाकार घेऊन विसर्जनाचं निर्माल्य जमा केले असून या निर्माल्यातून गांडूळ खत तयार करण्याचा अभिनव उपक्रम आता राबवण्यात येणार आहे. राज्यभरात काल झालेल्या गणपती विसर्जनाच्या वेळी 22 जणांचा बुडून मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. नाशिक जिल्ह्यात 9, पुणे, वर्धा आणि नांदेड जिल्ह्यात प्रत्येकी 3, जळगावात 2 तर अमरावती आणि अकोला जिल्ह्यात प्रत्येकी एका व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागले. मुंबई हैदराबाद मार्गावर आज सकाळी एका खासगी बसला लागलेल्या आगीत एका चिमुकल्याचा होरपळून मृत्यू झाला आहे, तर 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये 3 लहान मुलांचा समावेश आहे. बसमधील सर्व प्रवासी हैदराबादचे रहिवासी असल्याचं समजतं. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील हुमनाबाद इथं ही घटना घडली. अपघातग्रस्त बस शिर्डीहून हैदराबादकडे निघाली होती. बसमध्ये एकूण 44 प्रवासी होते. आज पहाटे हुमनाबादजवळ बस पोहोचली असताना गाडीनं अचानक पेट घेतला. आग लागल्याचं समजताच प्रवाशांची धावाधाव झाली, मात्र बस रिकामी होईपर्यंत अनेक जण जखमी झाले होते. हवामान. राज्यात बहुतांश भागात काल जोरदार पाऊस झाला. आजही सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस होत असून परभणी आणि नांदेडमध्येही काही भागात पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. याच दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 28, किमान 23. नागपूर 32 25, पुणे 26 22, औरंगाबाद 30 23, नाशिक 26 22, कोल्हापूर 26 21, रत्नागिरी 28 23, सोलापूर 27 21 आणि अमरावती कमाल 30 तर किमान 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत नेपाळ दरम्यान व्यापार, विकास आणि आर्थिक संबंधांबाबतच्या करारांवर स्वाक्षऱ्या. डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया आजारांवरच्या औषधांचा राज्याकडे पुरेसा साठा असल्याचं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांचं निवेदन. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणी वीरेंद्र तावडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी परवडणारी प्रभावी विमा योजना उपलब्ध होणं आवश्यक, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांचं मत. गणेश विसर्जनादरम्यान राज्यभरात 22 जणांचा बुडून मृत्यू. मुंबई हैदराबाद मार्गावर खासगी बसला लागलेल्या आगीत एका बालकाचा होरपळून मृत्यू तर 6 जण जखमी. आणि राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, उद्याही जोरदार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जागतिक आरोग्य संघटनेच्या एक अहवालातून भारतातील साधारण 10% नागरिक मनोविकारग्रस्त असल्याचं समोर आलं आहे. या निमित्तानंच मनोविकास आणि त्यांचं व्यापक स्वरूप याविषयी सविस्तर माहिती देण्याकरता मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विस्पुते यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.